तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. अ, इकडे आपले kokani युवराज एडिटिंग चालू आहे, आई बसल्यात आणि साहेब निघालेत. मगातपासून वाट बघून बघून फायनली आता निघतोय आम्ही. अ, चाललोय khed ला. आज इकडे बघा, हे आपलं पॉलिटिशियन चालूच आहे. आज निकाल लागलेला, ते आपला भाग नाही आहे. बाबा इथं निवांत त्याच्यामध्ये गुंग झालेत. आता आपण निघूया. काकी आता तिकडे गेल्या, बिझी झाल्या, आता तिकडे जेवणाची सुरुवात चालू आहे. आम्ही आता निघतो, चला जाऊया khed ला. तर फायनली मंडळी आम्ही निघालेलो आहोत, पण चाललोय संगलट मार्गे. आता सामसूम रस्ता, चला. तर मित्रांनो, फायनली आपण पोचलेलो आहोत khed ला. आता khed ला येण्याचं कारण त्यामागील असं आहे की आपण नाटकाचं मानकरी आहोत. अ, आपले मित्रबंधू आहेत महेश दादा लांजेकर, यांनी आपल्याला इन्व्हाइट केलं आहे खास नाटकासाठी. आणि थोडा त्यांचा त्यांच्याशी पण आपल्याला गप्पा मारायच्या आहेत. म्हणजे आता ते गडबडीत असतील तरी देखील आपण गप्पा मारू त्यांच्याशी, थोड्या त्यांचे देखील video करू. त्यांची खूप इच्छा होती की नाटकाला आवर्जून यावं, त्यासाठी आपल्याला त्यांनी खास निमंत्रित केलं आहे. तर आता जायचं आहे, त्याआधी आपली इथे जी तयारी चालू आहे ती दाखवतो. तर मित्रांनो, हळूहळू पब्लिक यायला सुरुवात झालेली आहे आणि आपले लांजेकर बंधू देखील आलेले आहेत. चला भेटूया त्यांना. तर मित्रांनो, आपली लक्ष्मी इथं पार्क केलेली आहे आणि आता आपल्याला तिकडे जायचं आहे. अं, अजून तयारी चालू आहे, थोड्या वेळात आपण आतमध्ये आताच जाऊया, नंतर बघूया. तर मित्रांनो, आता बॅनरवरती आपण ज्यांना दाखवणार होतो ते आधीच आपल्यासमोर उभे आहेत. महेश दादा लांजेकर, आमचे मित्रबंधू आणि फोटोग्राफर, आणि खास या, अ, जे natak आहे त्याच्यामधले मेन मानकरी, मेन पात्र आहेत ते स्वतः आहेत. तर आता थोड्या वेळात त्यांची तयारी देखील होणार आहे. त्याआधी बोललो त्यांना तिकडे घाईत, अ, पाठवण्यापेक्षा आपण बोललो आधीच त्यांचं बाईट घेतलेलं बरं. तर आता सुरुवात होणार आहे, त्याआधी त्यांना बोलण्याची संधी देऊया.
हं. अधुरी एक कहाणी या नाटकाचा आमचा हा अ, दहावा शो आहे. आम्ही मागे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ शिवाजीनगर या मंडळाच्या मार्फत अ, आम्ही बरीचशी आत्तापर्यंत नाटकं केली आहेत. त्याच्यामधलं हे एक अतिशय लोकप्रिय natak असं ठरलं आहे. त्याचा आत्ता हा दहावा शो आम्ही या अ, स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृहामध्ये अ, करत आहोत त्या अ, नाटकाचा शो. तर बघूया आता अ, प्रेक्षकांना, इथल्या खेडवासियांना ते किती पटीनं भावते natak ते. तर ते आवर्जून सांगू इच्छितो की या सगळ्यांनी बघा, अतिशय सुंदर असं या नाटकाला स्टोरी आहे.
धन्यवाद दादा. आणि नक्की आपण आपला इथला प्रयोग जो आहे तो खूप खूप म्हणजे खूप भारी करा, आमच्याकडून खूप शुभेच्छा. तर चला मित्रांनो, आता त्यांना आपण मोकळी करूया आणि आता आपण सध्या जरा बाहेर भटकूया, बाकी चला. तर मित्रांनो, हा बॅनर इथे लागलेला आहे, अधुरी एक कहाणी, आणि दादा बसलेत तिकीट काउंटर चेक करायला आणि आपलं इथं सुस्वागतम करायला. साहेब चालूच राहणार, चालूच आहे, बोल बोल बिंदास, काय हरकत नाही. एंट्री तिकडून होणार आहे, पण त्याआधी आपल्याला खूप टाईम आहे. जुना अगदी दोन हजार तेरा चौदाला आपण होतो ना इथे भरण्यामध्ये, नवभारतला. आमची एक स्टोरी सांगतो तुम्हाला, थांबा. तर मित्रांनो, हा जो नाट्यगृह आहे याच्या आधी याचं जुनं बांधकाम होतं, म्हणजे बंदच म्हटलं तरी काय हरकत नाही, पण आता हे याचं ओपनिंग आताच मागे झालं आहे आणि अगदी छानरित्या बनवलेलं आहे. आपण बाहेरून जे दृश्य बघितलं स्टार्टिंगला, आता इथे मंडप वगैरे घातलं त्यामुळे एवढा प्रॉपर दिसत नाही आहे, पण खूप भारी केलं आहे. याआधी आम्ही इथे हॉस्टेलला होतो तेव्हा इकडे भटकायचो, पण तेव्हा आपल्याला इथे इथे येण्याचा कधी योग नाही आला, योगायोग नाही आला. साहेब काढा की. आणि आमच्यासोबत आम्ही kokani युवराज आहेत, त्यांचे बंधू, मोठे बंधू दीपराज नाचरे यांना घेऊन आलो आहे. ते खास मुंबईहून क्रिकेट खेळण्यासाठी त्यांच्या गावी आलेत. बोललो चला आज आपल्याला सोबत कोणतरी पाहिजे आणि आपलं जे natak आहे ते रात्री लेटपर्यंत चालणार आहे, त्यामुळे मग बोललो चला त्यांना सोबत नेलं तर आपल्याला जरा बेटर आहे. आता थोडा वेळ वाट बघू, इकडे तिकडे जरा भटकू आणि मग आपल्या नाटकाच्या वेळेला तिकडे निघून जाऊ. तर मित्रांनो, तिकडे तयारी चालू आहे साऊंड सिस्टम चेक वगैरे करण्याची आणि सेटअप देखील तिकडे आपला उभारलेला आहे. आता हा वरपर्यंत आपला पूर्ण सभा थिएटर आहे, थिएटर आहे, थिएटर. मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र, स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र. आणि थोड्या वेळातच आपल्याला बघायला मिळणार आहे इथे गर्दी.
जोरात टाळ्या वाजवून अशी आपण विनंती करतो. अं, या नाट्यप्रयोगासाठी अं, आम्हाला लाभलेले आमचे कीर्तिवंदनीय सर्वे सर्व श्री मिलिंद शेठ इंदेकर यांना मी विनंती करतो की त्यांनी नटराजाचं पूजन करून श्रीफळ.
हे मंडळाचं तेरावं वर्ष. गेल्या बारा वर्षामध्ये अनेक बाबींमध्ये गौरव सुरू असलेलं हे मंडळ आज प्रथमच आपल्या khed शहरामध्ये सांस्कृतिक पावलात एक थोडं भर घालत एक आगळं नाट्यप्रयोग सादर करत आहे. आपण रसिक मायबाप स्वतःचा वेळ काढून इथे आला आहात, त्याबद्दल आम्ही आपले शतशः आभारी आहोत. मिलिंद शेठ इंगळेकर स्वतः श्रीफळ वाढवत आहे. सर्व मान्यवरांचे आभार. मी आपणास विनंती करतो की आपण आसनस्थ व्हायचं.
आणि म्हणून बाबांना या कर्जातून मुक्त करण्यासाठी माझ्या प्रेमाला मी तिलांजली लावून या त्यागाला तयार झाले रे.
जो सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने आपल्या साखळी मंडळाचे आभार मानतो. आणि नक्कीच यापुढचा ज्या वेळेला तुम्हाला कार्यक्रम करायचा आहे त्यावेळेला नक्की आम्ही तुमच्यासोबत राहू. आणि यावरती आत्ता जो नाटकाचा जो शो आपण इथं या केलेला आहे तो पूर्णपणे हाऊसफुल करून आपण मग कार्यक्रम सुरू करू. धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा देतो, इथेच थांबतो.
धन्यवाद सर. यानंतर हा सत्कार कार्यक्रम इथे संपला असं मी जाहीर करतो आणि अवघ्या काही मिनिटातच आपण पुढील नाटकाला सुरुवात करूया.
आलास?
हा काय आत्ताच आलो होतो. हो, पण तो तुमचा दारावरचा गडी.
गडी?
अहो आपला गोविंदा.
हा हो, तो कोण तो गोविंदा की गोपाळा तो. अहो मला काही केल्या आतमध्ये सोडायला तयारच होईना तो. अहो गुरुजी म्हणतो कसा मला, ती दारावरची इंग्रजी पाटी वाचा आणि मगच आतमध्ये या.
अरे बापरे, मग काय केलंस तू?
मग काय करणार गुरुजी, माझ्या ठेवणीतलं अस्त्र बाहेर काढलं इंग्रजी बोलीचं आणि त्याला इंग्रजीमध्ये असा काय फाडलाय ना, असा फाडलाय तो झाडू टाकूनच पळालाय.
वा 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 वा, छान. मला तुमची इंग्रजी ऐकलीच पाहिजे.
अहो नको, नाहीतर तुम्ही सुद्धा पळत सुटाल.
झाडू टाकून?
नाही, तुर्तास फाईल टाकून.
नको रे बाबा.
ते
काय रे तू तू कशासाठी आलायस?
बाबा तो नोकरीसाठी आला इथे.
हा, अहो कशासाठी? पोटासाठी, खंडाळ्याच्या घाटासाठी, आटापिटा कशासाठी? पोरं बाळ होण्यासाठी. अहो ह्या गरीबाला नोकरी कोणी द्याल का?
हो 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 हो, तुमच्या कवितेला ब्रेक लावा.
हा,
आम्हाला कारखान्यात जायला उशीर होते. बरं तुम्ही काम करा, हा कार्ड घ्या, उद्या या पत्त्यावरून भेटा, बघू काय आमच्याकडे होतंय ते.
हा हा, बर चल.
बरं गुरुजी, तुम्ही येताय की सदोवर गप्पा मारत बसताय?
आलोच मागोमाग.
तर शेंबडे, तुम्ही बसा आणि हो, जेवल्या बिगर जाऊ नका.
हा. बर. आ, मी काय संधी सोडतोय काय?
ज्योती, मी येतो आणि त्यांचं त्यांचं जेवणाचं पहा.
हा. अ, हो हो, अ, सावकाश जा हा.
मी येतो. हो हो हो, सांगतो.
हम्म, हम्म.
काय रे सदू, तू हल्ली पुण्यालाच राहणार म्हणे?
हा हा. नाही, आता बघू काय कसं जमतंय.
त्यांना सो सोबत येते रे तुझ्या.
ज्योती,
दीपक.
शेवटी मारा मारताना तुझ्या जवळ आलो ज्योती. ज्योती, हात दे ग ज्योती. ज्योती, आपली कहाणी अ- अधुरी राहिली ज्यो- ज्योती. ज्योती.
तुझे नि माझे केव्हा तरी जुळावे नाते, तुझे नि माझे के.
तिथंच ठेव.
तर मित्रांनो, फायनली आपला नाटक झालेला आहे आणि मगाशी आपण अ, पात्रांना भेटलो होतो, म्हणजे जे आपले मेन पात्र होते त्यांना. आणि राहिली गोष्ट त्यांचे बंधू आपले विकीदादा लांजेकर, अ, कारण ते सर्वे सर्व म्हटलं तर तेच आहेत.
हाय.
सर्व काही लिखाण वगैरे सगळं, दिग्दर्शन वगैरे सगळं त्यांचंच आहे. तर अ, आपण एक त्यांची छोटीशी मुलाखत घेऊया थोडक्यात एकदा. तर अ, आताच झालेल्या नाटकाबद्दल अ, तुम्ही दोन शब्द सांगा. त्याआधी बोलतो की नाटक इतकं छान झालं आपलं, कारण अ, भले रसिक प्रेक्षक जास्त नसले तरी आम्ही बघणार होतो. अ, अगदी मनापासून आवडलं, अगदी म्हणजे पूर्ण अशी कलाटणी देणारं एक अ, वेगळंच जे नव्हतं डोक्यामध्ये देखील, पण अ, एक अ, म्हणतात एक लेखकाची जी लेखणी असते ती कधी कसं आणि कुठे वळण घेईल याची खात्री आपण देऊ शकत नाही.
हा
तर अ, आता आपण दादांशी दोन मिनिटं बोलूया. अ,
हा सर्वप्रथम अ, आपल्या या युट्यूब चॅनलचे सर्व रसिक प्रेक्षक आणि फॅन फॉलोअर्स, तुम्हाला भेटून मला आनंद होईलच. अर्थात अ, फक्त व्हिडिओच्या माध्यमातून. पर्सनली कधी भेटावंसं वाटलं तर आपले इन्फ्लुएन्सर आहेतच, त्यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही, तर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून देतील.
नक्की नक्की नक्की.
आता अ, नाटकाविषयी सांगायचं झालं तर अ, ही कथा मूळतः अ, के लक्ष्मण अ, असे जुने लेखक आहेत जे आता हयात नाहीयेत, त्यांची ही मूळ कथा आहे आणि हे नाटक अ, तीन अंकांचं आहे.
बर
अ, पण आताच्या काळाला जरा वेळ वाचावा किंवा स्टोरी खूप फास्ट व्हावी या अनुषंगाने आम्ही त्याचं कटिंग करून ते दोन अंकी नाटक केलेलं आहे.
बरोबर.
अ, त्याच्यात काही थोडेसे विनोदी अंग टाकून थोडा चेंज करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बर बर हा.
एवढंच आहे नाटकाबद्दल.
तर अ, खरंच खूप खूप अ, धन्यवाद. आणि पुन्हा एकदा आम्हाला नवीन अ, याचा देखील खूप आपले अंक हो म्हणजे अजून ठिकाणी खूप ठिकाणी याचा अ, प्रयोग होईल हे ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुम्हाला खूप मोठा मान सन्मान मिळावा अजून याच्या पलीकडे देखील आमची देवाकडे प्रार्थना आहे.
हा,
आणि आपण अ, भेटूया लवकर आपल्या नवीन प्रयोगामध्ये. तोपर्यंत मजेत राहा.
thank you, thank you, thank you.
तर मित्रांनो, आता फायनली निघायची वेळ आली आणि आपले सगळी मंडळी ही म्हणजे पूर्ण आपला परिवारच आहे. अ, आपले जे नाटकातले जेवढी मंडळी आहेत त्यांचा संपूर्ण परिवार, अ, खास त्यांचं म्हणजे आपला परिवार असेल तर त्यांच्यासोबत त्यांच्या समोर अ, नाटक करायला एक अ, वेगळा उत्स्फूर्त आणि एक वेगळा अ, काय बोलतात त्याला तो आनंद, एक जोश येतो. तर अशा पद्धतीचा आपला इथे नाटक अ, संपन्न झालेला आहे आणि आम्ही देखील आता अ, जाण्याची वेळ झाली आहे. तर चला भेटूया लवकरच आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.